शीला सिंपल रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे व्हॅनिला आईस्क्रीम टेस्टी. त्यासाठी मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेणार आहे. त्यासाठी मी 1 लिटर दूध थोडंसं आटवून घेणार आहे. अर्धा इंच तरी आटलं पाहिजे दूध, त्याचा छान असा स्वाद येतो आईस्क्रीमला. आणि आपलं हे दूध आता छान असं आटून झालं आहे. आणि अगोदर मी अर्धा कप दूध काढून ठेवलेलं होतं नॉर्मल. त्यामध्ये मी कस्टर्ड पावडर 3 चमचे मिक्स करून घेतलेली आणि ती हळूहळू दुधामध्ये टाकून द्यायची आणि त्याला ढवळत राहायचं. कस्टर्ड पावडरमुळे ते आता दूध आपलं पटापट आटायला सुरुवात होईल आणि छान असं घट्ट. त्यामध्ये आता 2 कप साखर टाकायची. 2 कप साखर भरपूर होऊन जाते आणि ती पण अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता हे दूध पटापट घट्ट व्हायला सुरुवात होईल. आणि हे बघा, असं घट्टसर दूध आपलं तयार झालं. असं चमच्याला असं कोटिंग झालं पाहिजे टाकल्यानंतर. घट्टसर दूध तयार झालं. आणि हे मी क्रीम घेतलेलं आहे अमूलचं, छोटे छोटे पॅक आणलेले होते. तुम्ही डेअरीवरचंही वापरू शकता क्रीम. आणि फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं, थोडंसं घट्ट झाले आणि चमच्याने मोडून घ्यायचं आणि हँड मिक्सीने फिरवून घ्यायचं. छान असं क्रीमी झालं पाहिजे, घट्टसर क्रीम. मिक्सरमध्ये पण करू शकता. असे आपलं क्रीम तयार झालं आहे. आणि आता हे आपलं आटवलेलं दूध मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं अर्धा एक तास आणि ते आपल्या या क्रीममध्ये टाकून द्यायचं. खूप टेस्टी लागते व्हॅनिला, कोणत्याही फ्लेवरची आणू शकता तुम्ही कस्टर्ड पावडर. आणि हँड मिक्सीने परत पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं. छान असा कलर आला आहे. अजून तरी 1-2 मिनटं फिरवावं लागेल.
आणि असं हे आपलं हे क्रीमी क्रीमी दूध तयार झालं आहे. आणि प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये टाकून द्यायचं आणि त्यावर आपले ड्रायफ्रूट आवडीनुसार पिस्ते, काजू, बदाम आणि त्यावर बर्फ जमू नये म्हणून कॅरी बॅग घ्यायची एक आणि झाकण लावून ठेवायचं. फ्रीजरमध्ये रात्रभर ठेवून ही आपली व्हॅनिला आईस्क्रीम तयार झाली. आणि छोटा चमचा घ्यायचा, छान अशी हळूवार. हे बघा किती छान आईस्क्रीम झाली, क्रीमी, स्पंजी आणि हाताने केलेल्या आईस्क्रीमला खूप स्वाद असतो आणि या मुलांना पण आनंद होतो. आणि किती मोठी आईस्क्रीम तयार होते आपली 1 लिटर दुधामध्ये. हे बघा आईस्क्रीम तयार. अजून भरपूर आईस्क्रीम आहे. त्यावर थोडासा एक बदाम किसून टाकायचा. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.